प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या लाडक्या हक्काच्या BHIM PANTHER या क्रांतिवाहिनीमध्ये आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो. आपणा सर्वांना महान शौर्य दिनाच्या एक जानेवारी रोजी झालेल्या दोनशे साताव्या शौर्य दिनाच्या आणि नववर्षाच्या महामंगल सदिच्छा देतो. हे वर्ष आपणा सर्वांना सफल जाओ, निरोगी जाओ या सदिच्छा व्यक्त करून हा देश जातीमुक्त भारत बनो, धर्मांध आतंकवाद्यांच्या तावडीतून मुक्त हो आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांतला तथागत बुद्धांच्या मार्ग विचारांनुसार मार्ग मार्गक्रमण करणारा हा देश बनो ह्या महामंगल सदिच्छा देतो. आणि आपण सर्वांनी आजच्या दिवशी एक भीमसंकल्प करूया की या देशातला जातीवाद, या देशातला अतिरेकी धर्मांधवाद, या देशातला नफरतखोर नफरतखोर विचारसरणी, या देशातली भ्रष्टाचार हा संपूर्ण मनुवाद नष्ट केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा भीमसंकल्प आपण करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे दोन हजार चोवीसच्या ह्या सरत्या वर्षाच्या शेवटच्या दिव दिवशी म्हणजे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी महाराष्ट्रामध्येच नव्हे तर या देशामध्ये ब बौद्ध समाजामध्ये एक क्रांतिकारी परिवर्तन दिसून आलं. कारण असं होतं की एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चेंबूरमध्ये राहणारे धम्म उपासक संजय अर्जुन गवळी आणि त्यांच्या पूर्णांगिनी धम्म उपासिका संघरत्ना संजय गवळी यांचे ज्येष्ठ सुपुत्र प्रथमेश संजय गवळी यांचा मंगल परिणय पाचोरा तालुक्यातील भातखंडे खुर्द येथील सोनोने यांची मुलगी दीपाली दारिका दीपाली हिच्याशी संपन्न झाला. अतिशय धीरगंभीर वातावरणात, हर्षोल्लासात आणि विशेष म्हणजे ह्या लग्नाची एक खास वैशिष्ट्य म्हणजे न भूतो न भविष्यती इतकी प्रचंड गर्दी त्या लग्नाला जमलेली होती. बदलापूरला ते लग्न झालं. म्हात्रे लॉन, जो आलिशान लॉन समजला जातो त्या शहरातला, बदलापूरमधला, त्या बदलापूर शहरात मध्यवर्ती भागात असणाऱ्या म्हात्रे लॉन्समध्ये हा आलिशान विवाह सोहळा पार पडला. हजारो हितचिंतक नातेवाईक त्या लग्नामध्ये होते, लग्नाला आलेले होते. आणि या लग्नाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या भ या लग्न लावणारे, मग परिणय सोहळा पार पाडणारे, बुद्ध परित्राण पाठ घेणारे जे आदरणीय वंदनीय भदंत होते राहुलजी, भदंत राहुल यांनी अतिशय सुंदर एक पायंडा त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आपण अनेक लग्नांमध्ये पाहतो की वधूवराच्या लग्न लागल्याच्या नंतर त्यांच्या अंगावरती फुलांचा वर्षाव करण्याची एक प्रथा आहे. परंतु हरेक लग्नात आपण पाहिलं, बहुतेक सगळ्याच लग्नात आपण पाहिलं की वधूवर मंचकावरती असतात, स्टेजवरती असतात आणि आपण मात्र खालून फुलांचा वर्षाव करतो. अर्थात ती फुलं त्यांच्यापर्यंत जातच नाही. ती फुलं आपल्या असं एकमेकांच्या डोक्यावरती, आपल्यासमोर जो आहे त्याच्या डोक्यावरती आपण टाकतो, आपल्या त्याच्या पुढचा जो कोणी आहे तो त्याच्या डोक्यावरती टाकतो. खऱ्या अर्थानं हा आशीर्वाद मग फुलांचा वर्षाव म्हणजे फुलं त्यांच्या अंगावरती, वधूवराच्या अंगावरती टाकण्याचा, त्यांच्या डोक्यावरती टाकण्याचा अर्थ आहे की त्यांना आमचा मनापासून मंगल आशिष आहे. परंतु हा आशिष, हा आशीर्वाद त्यांच्यापर्यंत जात नाही. परंतु ह्या वेळेला आदरणीय भदंत राहुल यांनी एक नवा पायंडा मी पाहिला त्या ठिकाणी त्या लग्नामध्ये, कारण त्या लग्नात मी स्वतः एक प्रमुख साक्षीदार असल्यामुळे, करता त्या लग्नाचा एक जिवंत साक्षीदार असल्याने मी पाहिलं की भंतेजींनी लग्न लागल्याच्या नंतर वधूवरांना स्टेजवरून खाली उतरायला लावलं आणि पब्लिक पब्लिकमध्ये जे हितचिंतक आहे, नातेवाईक आहे, त्यांच्यामध्ये त्यांना फिरायला लावलं. ते फिरत असताना त्याने आगाऊ सूचना केल्याप्रमाणे की ते वधू आणि वर तुमच्यामध्ये येतील त्याच वेळेला त्यांच्या डोक्यांवरती ते गुलाब पुष्प टाकून तुम्ही तुमचा मंगल आशिष त्यांना द्या.
एक अफलातून मला स्वतःला ती भावलेली मोठी छान परिपक्व आणि जी प्रत्येकानं अनुकरण करावं अशी ती संकल्पना. प्रत्येकाचा आशीर्वाद त्या मुलाला आणि त्या मुलीला म्हणजे नवरा नवरीला मिळाला. प्रत्येकांचा आशीर्वाद त्यांना मिळाला, त्यांच्या नवजीवनाला, त्यांच्या नव्या संसाराला आशीर्वाद मिळाला. इथपर्यंत ठीक होतं, पण त्यानंतर अर्थात प्रचंड गर्दी असल्यामुळे रात्रीचे तीन दोन तीन वाजेपर्यंत तो मंगल सोहळा अर्थात कायद्याचं बंधन बाळगून लाऊडस्पीकर वगैरे बंद करून तो चालू होता. आणि तीन वाजता ज्या वेळेला वऱ्हाड म्हणजे वरात नवरदेवाच्या घरी आली बदलापूरला, ॲडव्होकेट भीमराव गवळी, त्यांच्या पत्नी बुद्धराज गवळी विद्रोही कवी, त्यांच्या पत्नी कविता राजेश गवळी आणि वराच्या ज्या आत्या वगैरे आहेत आम्रपाली गवळी, वैशाली, जया काळे आणि आजी शशिकला गवळी, शशिकला अर्जुन गवळी आणि दुसरा आजी सिंधुताई उत्तमराव गवळी यांनी मुलीला गृहप्रवेश करताना एक प्रथा आहे, आपण बघतो ती प्रथा बऱ्याच ठिकाणी ती प्रथा आहे. अनेकदा आपण पाहतो की तांदळाच्या तांदळाने भरलेला कोणता तरी एक तांब्या असतो, मग त्या तांब्याला लात मारायची महिला त्या नवरीने किंवा लात मारायची, लात मारून त्या आतमध्ये प्रवेश करायचा, नंतर मग त्या ठिकाणी कुंकवाच्या पाण्यानं भरलेलं ताट राहतं, त्या ताटामध्ये कुंकवाच्या पाण्याच्या ताटामध्ये पाय डुबवायचा आणि ते पाय पायाचे ठसे त्या घरामध्ये न्यायचे. अशी एक प्रथा आपण नेहमीच पाहत आलोय. परंतु या सगळ्या अंधश्रद्धेला, या प्रथेला, कुप्रथेला फाट्यावर मारत या गवळी कुटुंबियांनी एक आदर्श प्रणाली त्या ठिकाणी जपली. बौद्ध संस्कृतीमध्ये या कुप्रथांना फाटा देण्यात आलेला आहे आणि जितकं होईल तितकं बौद्ध संस्कृती आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केला.
उदाहरणार्थ नवरदेव नवरी ज्या वेळेला घरात प्रवेश करत होती त्यावेळेला त्या नवरीचे सासरे संजय अर्जुन गवळी आपल्या नवसुनेला, आपल्या सुनबाईंना उपदेश करतात. जो व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्या व्हिडिओमध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की आपल्याला कुप्रथा लाथाडून बौद्ध संस्कृतीमध्ये तुम्ही आता प्रवेश केलेला आहे. बौद्ध संस्कृतीप्रमाणेच आपल्याला पुढील जीवन तुला तुझं जगायचं आहे. आणि ती नववधूसुद्धा अतिशय आनंदाने आपल्या सासऱ्याचे म्हणणे ऐकून घेते आणि त्यावर हुकूम ती नववधू, अर्थात ती शिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे, ती एम एस डब्ल्यू केलेलं आहे. त्या ती उच्च शिक्षित असल्यामुळे तिने कोणत्याही प्रकारच्या आडेवेडे न घेता आपल्या सासऱ्याचं म्हणणं ऐकून त्वरित त्यावर तिने अंमलबजावणी केली आणि समोर जिथला दारामध्ये निळ्या रंगाचं एक टेबल आहे, त्या टेबलवरती निळ्या रंगाचं कोरं करकरीत कपडा ठेवलेला आहे आणि त्या कपड्यांवरती आपण आता मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणारच आहे थोड्या वेळाने, आपलं हे माझं बोलणं झाल्याच्यानंतर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता पूर्णपणे. अवघ्या दोन ते अडीच मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु व्हिडिओमध्ये अतिशय स्पष्ट तुम्हाला ते दिसून येईल की त्या ताटामध्ये गुलाब ठेवलेले आहे, गुलाबांमध्ये एक पुस्तक ठेवलेलं आहे. ती नववधू ते गुलाब बाजूला करते, गुलाबांच्या पाकळ्या बाजूला करते आणि ते पुस्तक आपल्या हाती घेते. अफलातून खूप खूप मन प्रसन्न करणार ते चित्र. अहो ते पुस्तक साधं आणि सुधं नव्हतं, ते पुस्तक होतं साक्षात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. त्या पुस्तकाला पाहून ती नववधू गहिवरते, भारावते आणि आनंदाने ते पुस्तकाला हाताशी धरून कवटाळते, मस्तकी लावते आणि सांगते, या पुस्तकातील उपदेशांप्रमाणे, बौद्ध धम्माच्या संस्कृतीप्रमाणे मी ह्या गवळी कुटुंबामध्ये प्रवेश करते, तर या गवळी कुटुंबात प्रवेश त्या संस्कृतीप्रमाणे वागण्याचा मी प्रयत्न करेन. आणि त्याच वेळेला जय भीम नमो बुद्धायचा जयघोष होत त्या नववधूवर फुलांचा वर्षाव होतो आणि तिचा त्या गवळी कुटुंबियामध्ये गृहप्रवेश होतो. अर्थात या घटनेची दखल वर्तमानपत्रांनी घेतली, वर्तमानपत्रांमध्ये तशा प्रकारच्या बातम्या छापून आल्यात आणि संपूर्ण सोशल मीडियावरती, समाज माध्यमावरती या व्हिडिओची मोठी चर्चा झालेली आपण पाहिलं.
या व्हिडिओच्या मागचा बनवण्याचा एक उद्देश असा आहे की परिवर्तन, ठीक आहे, सत्तर वर्षापूर्वी आपण काय करत होतो आणि गेल्या सत्तर वर्षात परिपूर्ण सगळ्या गोष्टी आपण बदली बदलू शकलो नसतो. कुठंतरी ह्या गोष्टी कुप्रथांना आळा घातला पाहिजे आणि ज्या बौद्ध धर्माला अभिप्रेत बाबी आहेत त्या आपण अंगीकारत पुढं पुढे गेलो पाहिजे. कारण हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा तोच उद्देश आहे की हा व्हिडिओ बघून बाकीचे त्याचं अनुकरण करतील आणि त्या पद्धतीनं आपल्या एकूणच वैवाहिक सोहळ्याच्या म्हणजे त्या याच्यामध्ये कार्यक्रमात काही अनुचित प्रकार घडवतील, बुद्ध धम्माला अभिप्रेत असणारे बदल घडवून आणतील, या अपेक्षेसह हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण बघू हा व्हिडिओ, आपण तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ दाखवतोय, तो एकदा बघून घ्या आणि आपल्या प्रतिक्रिया मात्र नोंदवा.
पहिलं पहिलं ओळून घ्यायचं. हा, पहिलं ओळून घे.
ए बुद्धा,
राहू दे, राहू दे.
ए बाळा, एक काम कर, सगळ्यांना बोला.
दीदी घ्यायचं ना चांगलं लोकांना घेतपर्यंत कमीत कमी दोन उखाणे.
शांतता घ्या, चाव चाव नका करू.
याला अनुसरून मी आज हा गृह गृहप्रवेश करत आहे. बुद्ध आणि या घरात गृहप्रवेश करत आहे. ओके, तांबा वगैरे नाही, ही आपल्या ती प्रथा मोडायची, आपल्याला हे करायचं. ओके, ठीक आहे, मी तू बाजूला जातो.
सबको सुनाई देना चाहिए.
पहिला कार्ड ते हातात घेऊन बोल.
हाँ, ओके.
One two three. उलट उलट सरळ कर बाळा, सरळ कर, सरळ कर, सरळ कर, उलटे नाही, सारखं छान.
त्याच्या पहिल्या पानावरती नाव असेल आतमध्ये.
बुद्ध धर्माच्या धर्मास अनुसरून मी आज आपल्या घरात गृहप्रवेश करत आहे.
क्या बात है.
बुद्ध आणि त्यांचा धम्म यास अनुसरून मी आज आपल्या गवळी घराण्यात प्रवेश करीत आहे.
आता तू welcome कर.
Welcome कर.
हे अरे कर ना तिकडून
स्वागत. अरे आता तर
welcome तर ए थांबा थांबा. हा कर कर प्ले कर.
हे पोरांना या.
अरे फुलं.
मामी, ओ मामी, मामी, ते कुंकू.
बोऱ्या, ए बोऱ्या.
आता आहे ना फुलावरून पाय
जोडे का तो?
मित्रांनो, आपण पाहिला व्हिडिओ, मन भारावून जाते. नितांत सुंदर, अतिशय नाविन्यपूर्ण कल्पना. अर्थात या कल्पनेचे श्रेय हे वर पित्याला म्हणजे संजय गवळींनाच द्यावं लागेल. त्यांच्या या सुपक डोक्यातून ही कल्पना बाहेर आली. अर्थात हे गवळी कुटुंब शिकलेलं आहे, उच्च शिक्षित घराणं आहे. राजकीय, सामाजिक आणि साहित्यिक क्षेत्रात या घराण्यानं आपलं नावलौकिक केलेलं आहे. ॲडव्होकेट भीमराव गवळी असतील, जे टी व्ही नाईनचे चीफ एडिटर आहेत, बुद्धराज गवळी असतील जे विद्रोही कवी आहेत, आणि स्वतः संजय गवळी जे वरपिता त्या सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. त्यांच्या पत्नी संघरत्ना संजय गवळी या धार्मिक क्षेत्रात अग्रेसर आहे आणि संपादक, पत्रकार ह्या नात्यावर देखील कविता गवळी यांचे यजमान म्हणून राजेश गवळी हे देखील कार्यरत आहे. तर हा व्हिडिओ पाहून त्याबरोबर आपण देखील काहीतरी अनुकरण करावं आणि या उद्देशानं हा व्हिडिओ बनवला. अर्थात आपल्या प्रतिक्रिया मला अपेक्षित आहे. प्रतिक्रिया, आपल्या ज्या काही सूचना असतील त्या सूचना आपण कमेंट बॉक्समध्ये मांडाव्या एवढं बोलतो आणि नवीन ताज्या घडामोडींसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.